नमस्कार. Sharad Pawar साहेबांच्या निषेधाच्या मालिकेतील हा तिसरा व्हिडिओ आहे. म्हणजे मी तुम्हाला एक एक उदाहरण दाखवतोय, ती मी तिसरा व्हिडिओ यासाठी करतोय. खरं तर हे एकाच व्हिडिओमध्ये मला संपवता येऊ शकलं असतं, पण परिणाम नसता झाला. तोच परिणाम मला साधायचा आहे. पवारांच्या डोक्यात तरी हा विषय यावा अशी अपेक्षा व्यक्त करायची आहे. आपल्यावर झालं ना की तळमळून उठतात माणसं, पण जेव्हा आपल्याकडून होतं तेव्हा काहीच बोलत नाहीत. याआधी मी दोन विषय तुम्हाला दाखवलेत. पवारांनी खरं तर याचाही निषेध करायला हवा होता. आता आणखी काही विषय मला दाखवायचे आहेत, पवारांच्या गोटातून होणारे विषय दाखवायचे आहेत. यावर पवार काय बोलणार आहेत? पवारांनी निषेधाचा साधा सूर तरी काढला का? कारण कुणाची माय बाप काढणं पडळकरांनी योग्य नव्हतं असं पवारांना वाटतं, पण पडळकरांच्या वरतीच घाणेरड्या भाषेत टीका करणारे त्यांच्याविषयी पवारांनी अरे असं बोलू नका असा शब्द तरी काढलाय का? म्हणजे तुम्ही काहीच बोलणार नाहीत. तुमचा पुतण्या बोलेल, तुमचा नातू बोलेल, तुमची मुलगी बोलेल, तुमची माणसं बोलतील, तेव्हा तुम्ही काहीच बोलणार नाहीत. स्वतः तुम्ही बोलाल तेव्हा तुम्हाला असं वाटणार नाही. पवार साहेब, आता मी जे दाखवणार आहे त्या माणसांची हकालपट्टी करण्याचं, म्हणजे हकालपट्टी करू शकतो असं म्हणण्याचं धाडस तरी आपल्यात आहे का? <laughs> पवार साहेब कोणाची हकालपट्टी करणार म्हणा, कारण पवार साहेबांनाच पक्षाबाहेर हाकलून एवढे निघून गेलेत की आता उरलेल्यांची हकालपट्टी केली तर पवार साहेब एकटे बसतील. पवार साहेबांचं एक वाक्य आठवत आहे तुम्हाला? काँग्रेस म्हणजे विरान हवेली झालेली आहे, ओसाड गावची पाटीलकी झालेली आहे, असं काँग्रेसबाबत बोलले होते. तसं पवार साहेबांची अवस्था अशीच झाली आहे ना. भिंत कचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा, ती कविता होती बघा. ती जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा अशी पवारांच्या पक्षाची अवस्था झाली आहे. कारण भिंत खचली आहे, खांब कलथून गेलाय. अजित पवार निघून गेलेत, प्रफुल्ल पटेल निघून गेलेत, सुनील तटकरे निघून गेलेत आणि त्या जुनी पडक्या उद्ध्वस्त धर्मशाळेच्या पडक्या भिंतीवर बसून एक पारवा खिन्न निरस दुःखी गीत गातो आहे. तशीच अवस्था पवारांची आहे. जुन्या पडक्या उद्ध्वस्त धर्मशाळेच्या पडक्या कौलारावरती बसून एक पारवा निरस आणि दुःखी गीत गातो आहे. याची हकालपट्टी करा, त्याला काढून टाका, त्याला बाहेर काढा. अशीच राजकारणातली स्थिती पवारांची झाली आहे का? पवार साहेब, ज्या जयंत पाटलांचा बाप काढला म्हणून तुम्ही प्रचंड चिडलात आणि मुख्यमंत्र्यांना फोन केलात, त्या जयंत पाटलांनी पडळकरांच्या बाबत उच्चारलेले वाक्य मी तुम्हाला ऐकवतो. ऐका.
माझ्या मतदारसंघाचा माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या वरती लढत मी मंगळसूत्र चोरांच्या वरती लढत मी मंगळसूत्र चोरांच्या वरती लढत. प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे ना, नाही काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक घ्या.
ऐकवलं? पाहिलं? एखाद्यावर तांत्रिकदृष्ट्या लग्नाच्या कार्यक्रमात सहभागी असताना तिथल्या एखाद्या माणसाकडून मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल करायचा आणि आयुष्यभर मंगळसूत्र चोर असा ठप्पा त्याच्यावर लावायचा, ही आपल्या सरकारच्या काळातील कारागिरी ना. आर आर आबा देशाचे गृहमंत्री असताना त्या पट्ट्यात, सांगलीच्या त्या भागात जिथे जयंत पाटील, आर आर पाटलांसारखी मोठी नेते होती, त्या भागात राष्ट्रवादीच्या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात दंड ठोपटणाऱ्या एका तरुण पोरावर लग्नात सहभागी होता म्हणून मंगळसूत्र चोराचा गुन्हा दाखल करायचा आणि त्याच्यावर मंगळसूत्र चोर नावाचा ठपका ठेवायचा आणि वारंवार त्याला याच उपाधीने टोचत जायचं. एकदा तरी तो पेटून उठेल ना, एकदा तरी म्हणेल ना की तुमच्या तर मग काय फरक पडला, तुम्ही टोचलेलं लक्षात नाही का येत? बरं, हे वाक्य एकदा जयंत पाटलांनी म्हटलंय असं नाही. विधानसभेच्या आवारात, विधिमंडळाच्या आवारात पवार साहेबांचा सच्चा चेला हे वाक्य बोलत होता. जोर जोरात रस्त्यावरून चालताना मीडियाने शूट करावं, पडळकरांच्या पर्यंत पोचावं म्हणून बोलत होता. ऐका,
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
ऐकलं? याचं पर्यावसन वादात झालं. पवार साहेब विधिमंडळात अभूतपूर्व राडे झाले, पण तरीही तुम्ही गप्प बसलात. त्यावेळी एक फोन उचलून किंवा एक पेन उचलून याचा निषेध करत मी हकालपट्टी करू शकतो असं बोलला असता तर जास्त बरं झालं असतं पवार साहेब. आपण बोलणार नाही त्याची पूर्ण कल्पना आहे. आपण आपल्या पुतण्याला सांगणार नाहीत, आपण आव्हाडला सांगणार नाहीत, आपण जयंत पाटलांना सांगणार नाहीत, आपण कोणालाच सांगणार नाहीत. काय आहे असं लोकांना मंगळसूत्र चोर म्हणणं, आई बहीण काढणं सोपं असतं पवारसाहेब. तुम्हाला राग बाप काढल्याचा होता ना? काही महिने आधी एका माणसाने आई काढली होती, आई फडणवीसांची. एकदा नव्हे दोनदा, एकदा उपमुख्यमंत्री असताना काढली, एकदा नंतर काढली, दोनदा नव्हे तीनदा. मला हे सगळं ऐकवायचंय पवारसाहेब आपल्याला. ऐका,
त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर.
तो कसल्या असली पैदा झाली, तो कसल्या असली पैदा झाली, तो अशी कशी पैदा शिकी, तो असला कसा आहे?
नुसता डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडित नाही. यायचं देव तर फैस त्याच्या, यायचं देव तर फैस त्याच्या, यायचं देव तर फैस त्याच्या.
ऐकलात तुम्ही? निषेधाचा सूर नाही काढला, निषेधाचा सूर नाही काढला. हकालपट्टी करा, कारवाई करा अशी भाषा नाही वापरली, कारण हा तुमचा भाट होता, तुमचा स्तुतिपाठक होता, तुमचा कार्यकर्ता होता. ऐकायचंय? ऐका. ती तीन उदाहरणं आहेत.
नाही नाही बाबा, असेच बोलत राहा. तुमची खरी संस्कृतीची महाराष्ट्राला अशीच ओळख करून देत राहा. कारण का तुम्ही ओरिजिनल कसे आहात हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. तुम्ही जो तेल तूप लावून चेहऱ्यावरती लपून फिरतात ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे की तुम्ही ओरिजिनल कसे आहात.
महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला काळा डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल. लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे, मी म्हणत नाही, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते. लोक म्हणतात टरबुजा आला. हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत, ह्या फुग्यांची गॅरंटी नाही. एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही.
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
तुम्ही का बोलला नाही त्याचं कारण हे आहे पवारसाहेब. असं दुतोंडी राहता येतं पवारसाहेब माणसांना? पडळकर स्पष्ट बोलतो, मग त्याची भाषा ग्राम्य नसते, पण तुमचा माणूस बोलला की तो ग्राम्य भाषा असते, ती ऍडजस्ट करायची असते. पवारसाहेब, इथे निषेधाचा एक सूर जरी काढला असता तरी बरं झालं असतं. पवारसाहेब, ते मोदींच्या आईचा व्हिडिओ तयार केला होता, आठवतंय? स्वप्नातला ए आय वाला, मोदी झोपलेत, तो व्हिडिओ आता दाखवतोय तुम्हाला मी, आणि दाख आवाज यासाठी करणार आहे बंद की बरं नाही वाटत, मला तर बरं वाटत नाही. मोदी झोपलेत, वोट चोरी करून आलो म्हणून झोपलेत, अचानक आई समोर येते, माझं नाव घेऊन का करतोयस असं म्हणतेय, आणि मोदी खडबडून उठतात. काही सेकंदाचा व्हिडिओ पवारसाहेब, पण मोदीची आई काढली, मोदीला आई माईवर शिव्या घातल्या, तेव्हा निषेध करावा नाही वाटला तुम्हाला?
सिलेक्टिव्ह आहे ना पवार साहेब तुमचं. काय तुमच्या कार्यकर्त्यांना मी बोललो की खूप राग येतो, ते माझ्यावर तुटून पडतात. पण पवार साहेब असा सिलेक्टिव्ह विरोध करणं बरं नाही. अहो I my काढणं सोडून द्या, लोकांचा जीव घेण्यापर्यंत चाललाय. गाड्यांवर हल्ले होऊ लागलेत, बंगल्यांवर हल्ले होऊ लागलेत आणि महाराष्ट्राची एकूणच जातीय उतरंडच, जातीय वीणच विस्कटू लागली आहे. आणि ही विस्कटणारी वीण पवार साहेब तुम्ही कधी थांबवण्याचा प्रयत्न केलात? उलट या आगीत तेल ओतून ते भडकेल कशी, पेटत कशी राहील याचाच अधिक प्रयत्न केलात ना. म्हणूनच विनंती आहे पवार साहेब, याचा पण निषेध करा, यांची पण हकालपट्टी करा. बघा जमलं तर, करता आलं तर.